नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपले स्वागत आहे. आज सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा ऊसगळीत हंगाम संपला आहे. आता ऊस तोडणे कामगार त्यांच्या गावाकडे कोण जळगाव, बीड, चाळीसगाव या भागातून आलेले असतात. आता आज त्यांची गावाकडे जाण्याची लगबग चालू झाली आहे. यावर्षी कारखाना जास्त काळ चालल्यामुळं त्यांचा व्यवसाय देखील चांगला झाला आहे. मात्र नक्की गावाकडे काय परिस्थिती, आपल्याबरोबर आहेत आता बंडूभाऊ जगदाळे, मेंगडेवाडी बीडचे आहेत हे. आता नक्की तुमच्या गावाकडे परिस्थिती काय आहे तिकडे? पाण्याची परिस्थिती, चाऱ्याची परिस्थिती कशी?
दोन रातचे दोन घागरीत पाणी वाटायला येतात. लोकांचे पाणी जाऊन चहा आणावं लागतं, पैसे प्यावं लागतं. मजुरी करायची आणि पोट भरायचं. गुराला सुद्धा इकतच खायला घालायची.
मग चारा विकतच घ्यायचा?
चारा इकतच घ्यायचं.
पाण्याची परिस्थिती कशी?
पाण्याची तर पाणी काय जातो, वाटूनच पाणी म्हणायची.
आता तुमचं मतदान येईल आता, मग मतदानाच तिकडे जाणार का तुम्ही? मतदान करणार का किंवा
मतदान आळं करावं लागतं आणि बळबी करावं लागते. पाण्यासाठी मस्त देऊ म्हणले ऐकत नाही, देतच नाही, देळाला येतच नाही आपल्याकडे.
मग शिक्षण मुलांचे असतील तिकडे गावाकडं?
शिक्षण काय, शिक्षण 12वी 13 14 झाली, त्याला कुठं धक्यालाच लागणार.
मग नोकऱ्या मिळणार?
नोकरीच मिळणार. अवस्था लय बेकार आहे आमची.
आता व्यवसाय चांगला झाला का तुमचा आता 6 महिने?
आता सध्या 6 महिने व्यवसाय चांगला झाला, त्याच्याच पोट भरायचे 6 महिने आम्हाला.
किती उचल घेतली होती काय तुम्ही?
उचल घेतली 4 लाख.
फिटली का?
नाही पेटत, 2 लाख बाकी.
2 लाख बाकीच राहते.
हा, तीनच.
मग पुढच्या वर्षी परत 4 घेणार तुम्ही?
मग काय तसलं.
म्हणजे परत अशी उचल वाढतच जाते की.
वाढत जाते.
पहाटे 3ला जावं लागतं ऊस तोडा. आता गावाकडे पाणी नाही, मंजुरी करून खायची रोज, मंजुरी नाही. आ
हे तर व्यवसाय चांगला झाला का तुमचा या वर्षी?
व्यवसाय मग झाला की, धंदा चांगला झाला.
मग उलट तुम्ही इथं राहिलं तर तुमच्या जनावरांना चारा मिळतो, तुम्हाला काम मिळतं हाताला.
मिळतं ना.
मग गावाकडं?
आता गावाकडे नसतं तर आता जावं लागतंय ना, काय करावं.
भूमिका.
मुलं बिलं असतील तिकडं गावाकडं?
आता आई वडील सास सासरे आहेतच ना, जावं लागतंय ना.
तिकडंच आहे.
हा.
जमीन आहे का तिकडं?
काय जमीन नाही आम्हाला, काही नाही.
जमीन नाही तिकडं, म्हणजे हातावरच पोट आहे म्हणा तिकडं.
हातावरच पोट, पुन्हा पाणी रोज बारीने पाणी येते, बाहेर 2 घागरी येतात आई.
दोनच घागरी?
हा, दोनच येतात आई.
मग त्या दिवस काढायचा.
हा, मग फिरून आणायचं लोकांशीतून शिंदून हे करावं लागतंय, काय करावं. आम्हाला काही नाही, शेत नाही पोत नाही. इथं 6 महिने जगायचं, तिथं 6 महिने जगायचं करून खाऊन. हे काय करायचे दुसरं?
4 घेतले की 4 2 3 3 बाकी तेच राहते.
हा, आणि काही इथं 4-5 महिने जगायचं, तिकडे गेले अजून जगात, पुन्हा इकडे यायचं.
पुन्हा उचल घ्यायची आणि पुन्हा इकडे यायचं.
पुन्हा ती उचल आता घ्यायची, तिथं खर्चायची, खायची, बाजार हाटाला त्याला काय दुसरं.
मुलांचं शिक्षण वगैरे त्याला पैसे लागत असतील.
मुलाचं शिक्षण काय माहित आहे, इथंच मुलं बी आहेत.
मुलाचं शिक्षण पैसे
इथंच इथं मुलं बी.
तुमचा आता आज तुम्ही जाणार आहे, कारखान्याचा हंगाम संपलाय आता. आता आज संध्याकाळी जाणार का उद्या जाणार?
आज संध्याकाळी जाणार.
का गावाकडे कशी परिस्थिती आहे आता?
काय पाण्याची सोय नाही, काय नाही, काय करावं आता. पण गेल्याशिवाय पर्याय का आपल्याला?
म्हणजे जावंच लागतं तिकडं, लहान मुलं वगैरे असतील.
जा. हा, मुलं येतात तिकडं, शाळा शिकत येतं, हे करत आहे, मग त्यांना कोण बघन?
बरोबर आहे.
मग त्यांना गेल्याशिवाय पर्यायच नाही. मग आता पाण्याची मस्त सोय नाही, पण तेवढ्यात बी आपली कसं तरी करून अडचणी.
मग ग्रामपंचायत वगैरे पाणी देत नाही का तुम्हाला तिकडं?
ग्रामपंचायत मग कायच पाणी देते, काय कवा देते पाणी ग्राम?
मग कुठून पाणी आणता तुम्ही?
कायच आणतो थिरीहून कुठून कुठून लागलं, शेंदून शेंदून मिळून तिथून आणायचं.
शेंदून आणायचं आपलं, कुठून मिळेल तिथून.
मग आता त्याला काही इलाजच नाही आता. पुन्हा मग पोरं नाही जावा तर पोरांची शाळा.
हां बरोबर, शाळा आहे तिथं.
हा, शाळा शिकतात ना मग.
घरच्या माणसापाशी ठेवून आलेलो असतो ना आपण.
हा, सासूपाशी ठेवलेले असते.
ह्या वर्षी कारखाना चांगला चालला, त्यामुळे 6 महिने चालला, त्यामुळं व्यवसाय चांगला झाला असेल, धंदा चांगले झाले का?
हा. हा, चांगले झाले तर.
उचली बिचली फिटले का नाही?
नाही ना पिटल्या, कुठल्या पिटल्या ताई?
एवढा चांगला व्यवसाय होऊन पण <laughs>
नाही ना पिटल्या उचली. कुठल्या पिटल्या ताई तेव्हा ते काय कमी उचली तू तेव्हा.
मग 3-3 4-4 लाख काय उचले असतात.
हम्म. नाही ना पिटल्या उचली, उचली कुठून पिटल्या?
आता जनावर ही तुम्ही असते ती बरोबर घेऊन जाता तिकडं, मग त्यांचं कसं काय?
हा,
तिथं चारा नाही आता,
ते चारा नाही ना तिथं आता, चारा नाही ते विकत घ्यायचं.
चारा पण विकत घ्यायचा
हा, आम्हाला काय नाही, चारा विकत घ्यायचा, पाणी विकत घ्यायचं, काय सगळं विकत घ्यायचं.
सगळंच. शासन किंवा तिथली ग्रामपंचायत तुमच्याकडे काय लक्ष देत नाही का? म्हणजे
काय काय लक्ष देते ते? ते म्हणते तुम्ही आता धंदा करून आणि काय लक्ष द्यावं तुम्हाला.
मग आता मतदान आलंय, तुम्ही मतदान करणार का?
आता काय मत बघू ना, मतदान करायचं टायमिंगला तिथे गेल्यावर काय म्हणताय ते. मग आता त्याला इलाजच नाही, काय काय करावा.
आता सोमेश्वर कारखाना आज बंद झाला आहे. आता तुम्ही संध्याकाळी किंवा उद्या सकाळी आता भरणार तुमचं सगळं साराजम.
हो.
आता गावाकडे टेम्परेचर पण भरपूर आहे, ऊन भरपूर आहे तिकडं.
हां.
मग आता काय तिकडं परिस्थिती कशी आहे गावाकडं?
तिकडं पाणी पाणी प्यायला नाही, काहीच नाही. आता तिथं आम्ही आता जनावराला पाणी नाही, आम्ही शिंदून पाणी पिणार. विहिरीत नाही, ह्याने येत नाही, बैलाला बी विहिरीत नाही पाणी शिंदून हे करणार, पाजणार.
मग शेतीचा तर पाण्याचा काही विषयच नाही, म्हणजे माणसालाच तिथं जगाय मुश्किल आहे.
हां. हां, माणसालाच प्यायला पाणी नाही, शेतीला कुठून? तेच तेच नोकऱ्यासाठी मग सरकारने आम्हाला सवलती द्याव्यात. हे कारखान्यात नाही, काही परवडत नाही, काही नाही. काही शिक्षणासाठी काय पैसा नाही. शिकायचं तरी कसं? ऊस तोडल्याशिवाय काय पर्याय नाही.